हॅलो. पाडव्याच्या दिवशी सकाळी पारसना ओवाळून नंतर देवांना भाऊबीजेचे ओवाळले. त्यानंतर आम्ही निघालो Babymoonसाठी. दोन दिवसांसाठी जाणार तरीही आमचं एवढं साहित्य. वाटेत सॅलॉनला थांबलो माझ्या हेअर सेटिंग व पारसच्या हेअरकटसाठी. तेथील एक स्टाफ मेंबर आपले यूट्यूब फॅमिलीचे सबस्क्रायबर होते. तिथून निघाल्यावर वाटेत लंचसाठी थांबलो. ट्रॅव्हलिंग जास्त नको म्हणून इगतपुरी जवळच असलेल्या एका रिसॉर्टला गेलो. दिवाळीची सुट्टी असल्यामुळे ऑलमोस्ट सर्व रिसॉर्ट्स फुल होते, पण लकीली आम्हाला एक सुंदर असं रिसॉर्ट आणि रूम मिळाली जिथला व्ह्यू अगदी जबरदस्त होता. निसर्गाचं सौंदर्य उघड्या डोळ्यांनी जेवढं दिसतं तेवढं कुठलाही फोन व कॅमेरा निसर्गाचं सौंदर्य कॅप्चर करू शकत नाही. दिवसा टेलिस्कोपनी काय बघावं म्हणून पारस डोंगरावरील गाई म्हशी बघत होते. संध्याकाळी स्नॅक्स व टीसाठी आम्ही हॉटेल प्रिमायसेसमध्ये गेलो, जिथे कार्निवल सुरू होता. लहान मुलांना खेळताना बघून आम्ही इराला खूप मिस केलं. ती झाल्यापासून पहिल्यांदाच आम्ही दोघी फिरायला आलेलो. तिच्याशिवाय ही ट्रिप अपूर्णच होती. दिवाळी असल्यामुळे हॉटेल प्रिमायसेसमध्ये लायटिंग आणि कंदीलने रोषणाई केली होती. रूमवर आल्यावर आम्ही एक फनी रील बनवला, जो तुम्ही बघितलाच आणि भरभरून प्रेमही दिलं. त्यानंतर आम्ही डिनरला गेलो, जिथे लाईव्ह म्युझिक शो होता. The singer had beautiful voice and was playing guitar very skillfully. रूमवर आल्यावर खूप महिन्यानंतर टी व्हीवर आम्ही चला हवा येऊ द्या हा शो बघत होतो, जो आम्हा दोघांचा आवडीचा होता. Babymoonचा मोठा व्लॉग बघण्यास इच्छुक असाल तर मला कमेंट करून नक्की कळवा. Bye bye.